उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतली लैंगिक अत्याचार करून हत्या करण्यात आलेल्या पीडित मुलीच्या कुटुंबियांची भेट. एका अल्पवयीन मुलीवर अशा प्रकारचा प्रसंग आलाय, अत्यंत दुर्दैवी घटना असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटले आहे. अशा गुन्हेगाराला फाशीची शिक्षा व्हावी, त्याचा प्रयत्न 100% होणार. जे पुरावे पोलिसांनी गोळा केले ते पुरावे आरोपी विशाल गवळीला फाशीवर लटकवण्याशिवाय राहणार नाहीत, असे देखील एकनाथ शिंदे यांनी म्हटले आहे.
अतिशय दुर्दैवी आणि निर्घृण घटना, एका छोट्या अल्पवयीन मुलीवर अशा प्रकारचा दुर्दैवी प्रसंग आला आणि बिचारे सर्वसामान्य कुटुंब आहे, गरीब कुटुंब आहे आणि अशा कुटुंबावर मोठा आघात आहे. आणि म्हणून ज्यांनी जो गुन्हेगार आहे काय गवळी, आणि ही केस फास्ट ट्रॅकवर चालेल. उज्ज्वल निकम साहेबांशी देखील मी स्वतः बोललो आहे आणि अशा गुन्हेगाराला हा हॅबिच्युअल आहे आणि एका अल्पवयीन मुलीचा अत्याचार करून खून करणं, हलाल करून ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे आणि अशा क्रूर कर्म्याला जिवंत राहण्याचा अधिकार नाही. आणि म्हणून पूर्ण शासनाच्या माध्यमातून, पोलीस डिपार्टमेंटच्या माध्यमातून न्यायालयाकडे अशा गुन्हेगाराला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी आणि तसा प्रयत्न आणि तशा 100% होणार. आणि पुरावे देखील तपास जो पोलिसांनी केला आहे एवढ्या जलद गतीने आणि जे पुरावे देखील त्यांनी या केसमध्ये गोळा केले, हे पुरावे त्याला फाशीवर लटकवल्याशिवाय राहणार नाही.
Bureau report, Kalyan, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.